ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एन एम एम टी बस चालकाला मारहाण केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात इंडोवर कारमधील दोघांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. संकेत घुले हे नवी मुंबई महानगरपालिका परिवहन विभागातील बसवर चालक म्हणून काम करतात. पंधरा मे रोजी सायंकाळी सव्वा चारच्या सुमारास ते त्यांच्या ताब्यातील एन एम एम टीची बस क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी एक्क्याऐंशी चाळीस हे बेलापूर ते कर्जत येथून घेऊन जात होते. पॅसेंजर भरून कंडक्टरसह कर्जत बाजूकडे घेऊन जात असताना पनवेल शहरातील रेल्वे स्टेशनजवळील बिकानेर स्टॉपवर गाडी आली. यावेळी रस्त्याच्या मध्ये उभी असणारी इंडोवर कार क्रमांक एम एच शून्य चार के एल शून्य शून्य एकोणसत्तर या कारला बाजूला घेण्यासाठी एन एम एम टी चालकाने बसचा हॉर्न वाजवला. यावेळी कार चालकाने त्याची कार समोर घेत असताना कारची ठोकर बसच्या समोरील डाव्या बाजूला बंपरला लागली आणि बसचा कलर त्याच्या कारला लागला. या गोष्टीचा राग मनात धरून कारमधील दोन इसम खाली उतरले आणि त्यांनी चालक संकेत घुले यांना हाताबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच त्यांच्या युनिफॉर्मची कॉलर पकडून शर्टाची बटणे तोडली आणि हाताच्या नखांनी ओरखडे ओढून बसचे वायफर तोडले आणि आरशाची काच फोडली. या प्रकरणी दोघांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात सतरा मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.